ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. Achal Bhakti Tarangच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण खूप दिवसांनी भेटत आहोत. आज मी रावणाने रचलेले शंकराचे शिवतांडव स्तोत्र, त्या स्तोत्राविषयी शिवमहापुराणातील कथा आणि त्याचा अर्थ हे दोन भागात सांगणार आहे. पहिल्या भागामध्ये कथा आणि शिवतांडव स्तोत्र म्हणणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये अर्थ सांगणार आहे. श्री शिवतांडव स्तोत्र हे लंकाधिपती रावणाने रचलेले आहे. रावण हा शिवभक्त होता. रावणाने श्री शिवतांडव स्तोत्र का रचले, केव्हा रचले याविषयी शिवमहापुराणामध्ये एक गोष्ट आहे. रावण हा खूप ज्ञानी होता. तप करून तो महान ज्योतिषी बनला होता. एवढंच नाही तर त्यांनी ग्रह, तारे, नक्षत्र ही सगळी आपल्या ताब्यात घेतली होती. त्यामुळे तो खूप गर्विष्ठ बनला होता. एकदा त्याने भगवान शंकरालाच युद्धाचे आवाहन केले. खरं म्हणजे रावण शंकराचा अनन्य भक्त होता, पण विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात, त्यामुळे त्याने शंकराशीच युद्ध करायचे ठरवले. तेव्हा भगवान शंकर हे कैलास पर्वतावर ध्यानस्थ बसलेले होते. तेव्हा रावणाने कैलास पर्वतासहित शंकराला उचलण्याचे ठरवले आणि आपल्या बलदंड हाताने पर्वत हलवायला सुरुवात केली. तेव्हा भगवान शंकराने केवळ आपल्या पायाच्या अंगठ्याने दाबून कैलास पर्वताला स्थिर केले. तेव्हा रावणाचे दोन्हीही हात कैलास पर्वताखाली दबले गेले होते. रावण रडायला लागला. तेव्हा रावणाच्या रडण्याने पृथ्वीसुद्धा थरथर कापत होती असा पुराणामध्ये उल्लेख आहे. रावण त्रस्त झाल्याने त्याने आपले हात सोडवण्यासाठी मोठ्या आवाजामध्ये शिवाची स्तुती करायला सुरुवात केली आणि ही स्तुती म्हणजेच शिवतांडव स्तोत्र आहे. एवढे सुंदर स्तोत्र ऐकून शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या पायाचा अंगठा बाजूला केला आणि रावणाचे दोन्ही हात मोकळे केले. तेव्हापासून शंकराकडून त्याला रावण हे नाव प्राप्त झाले आणि त्यानंतर तो शिवाचा आजीवन भक्त झाला. शिव हे 7 तांडव करतात असं म्हणतात. आनंद तांडव, रौद्र तांडव, संध्या तांडव, संहार तांडव इत्यादी. रौद्र तांडव करणाऱ्या महादेवाला रुद्र असे म्हणतात आणि हे तांडव नृत्य करताना त्यांच्या हातात डमरू नसतो. आणि आनंद तांडव करणाऱ्या शिवाला नटराज असे म्हणतात आणि या नृत्यामध्ये शिव डमरू वाजवतात. नट म्हणजे कला आणि राज म्हणजे राजा. तो कलेचा राजा आहे म्हणून तो नटराज आहे.
भरतमुनींच्या नाट्यशास्त्रात तांडव नृत्याचा उल्लेख आलेला आहे. त्यांनी आपल्या शिष्यांना तांडव नृत्याचे प्रशिक्षण दिले. त्या शिष्यांमध्ये गंधर्व आणि अप्सरासुद्धा होत्या आणि भगवान शंकरासमोर ते सादर केले जात असे, असा उल्लेख आपल्याला शिवमहापुराणात सापडतो. या शिव तांडव स्तोत्राचा पाठ सकाळी किंवा प्रदोषकाळी करावा. या स्तोत्राच्या शेवटी त्याची फलश्रुती सांगितलेली आहे की तस्य स्थिराम रथ गजेंद्र तुरंगयुक्ताम लक्ष्मी सदैव सुमुखी प्रददाति शंभू. जो हा पाठ करेल त्याला शिव रथ, श्रेष्ठ हत्ती, घोडे यांनी युक्त अशी लक्ष्मी देतो. आता तो पाठ आपण आता बघणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये त्याचा अर्थ. श्री गणेशाय नमः. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्. जटाकटाह संभ्रमं भ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रदीप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी. सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसरान्ध्रपीठभुः भुजङ्गराजमालया निबन्धजाटजूटका श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर. ललाटचत्वरज्जलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधाय मुखलेखया विराजमानशेखर महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु न. करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतिकृतप्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनि त्रिलोचने रतिर्मम.
नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशीथिनित्तमप्रबद्धबद्धकन्दर निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुरश्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुभृतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयत्वदभ्रविभ्रमं भ्रमद्भुजङ्गमश्वसत् द्विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वन मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डवः शिव। दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्टयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम्। कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नका शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धमेति सन्ततम्। हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथां गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखी प्रददाति शम्भुः। इति श्री रावणकृत श्री शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। हे शिवतांडव स्तोत्र जास्त वेगाने म्हटलं, जास्त स्पीडनी जर म्हटलं तर ते अजून चांगलं वाटतं, अजून त्याचा आनंद आपल्याला घेता येतो. परंतु उच्चारासाठी म्हणून हे जरा कमी लयीमध्ये मी या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, परंतु ते रोजच्या म्हणण्यामध्ये आलं की त्याची स्पीड आपल्याला अजून वाढवता येते. पुढच्या भागामध्ये आपण ह्याचा आता अर्थ बघूया.